महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. अहमदनगर जिल्ह्यातील मानोरी तालुका राहुरीतील advocate राजाराम जयवंत आढाव व advocate मनीषा राजाराम आढाव या दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्याकांडाची सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच वकिलांवरील हल्ले थांबविण्यासाठी advocate प्रोटेक्शन ॲक्ट तातडीनं मंजूर करावा, अशी मागणी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलता कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. साखळी उपोषण करणाऱ्या कोपरगाव वकील संघाच्या वतीनं सुरू असणाऱ्या साखळी उपोषणाला वकील बांधवांची भेट घेऊन या आंदोलनास सौ कोल्हे यांनी पाठिंबा दिला असून तातडीनं वकील सुरक्षा हेतूच्या दृष्टीनं पावले उचलली जाण्याची भावना व्यक्त केली आहे. यावेळी स्नेहलता कोल्हे यांनी तात्काळ advocate आशिष शेलार यांच्याशी वकील संघाचा संपर्क करून देत सदर घटनेची दखल घेण्यासाठी advocate प्रोटेक्शन ॲक्ट लागू होण्यासाठी आग्रहाची मागणी केली. या advocate जयंत जोशी यांनी सदर परिस्थिती श्री शेलार यांना अवगत करून दिली. त्यावर त्यांनी यात विशेष लक्ष घालणार आहे असं सांगितलं. याप्रसंगी कोपरगाव येथील असंख्य वकील बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
परंतु ही आपल्या जिल्ह्यात घडणारी घडणारी घटना आहे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. याच्यात कुठे वकिलांचं कुठेतरी मानसिक खच्चीकरण करण्याचा हा प्रयत्न आहे की त्याच्या धाडसाने त्यांचा मुद्दा मांडतात विशेषतः. आणि शेवटी निकाल झाल्यानंतर कोणाला तरी एकाला तरी वाटतं की माझ्याबरोबर न्याय नाही झाला, असं प्रत्येकजण न्यायासाठी भांडतं, पण निकाल होतो. आणि त्यावेळेस निश्चित अशा पद्धतीने जर का कोणी हल्ले करत असेल किंवा अशा पद्धतीने धाडस करत असेल तर ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली खरं तर. म्हणजे अगदी फसवून बोलवून घेणं असेल त्या महिला वकिलांना, त्याच्यानंतर त्यांचा जो मानसिक अत्याचार त्यांच्यावर केला, त्याच्यानंतर त्यांच्या पाठीला दगड बांधून असेल, तोंडाला बांधून असेल पिशवी, इतकं क्रूरपणे तो प्रकार घडलेला आहे. आणि आपण म्हणतो तसं म्हातारी गेल्याचं दुःख नाही बघ काळ सोकावतो, तसा हा काळ सोकावेल. त्याच्यामुळे निश्चित आपण वकील बांधवांनी जी भूमिका मांडलेली आहे advocate प्रोटेक्शन ॲक्टची, तर याच्यासाठी मी कायम आग्रही राहील आणि आज प्रत्यक्ष बोलण्याचा प्रयत्न करेल. मी परवाच त्यांना मेल केलेला आहे, त्यांच्या ऑफिसला हा गेलेला आहे. ते स्वतःही फडणवीस साहेब स्वतः advocate आहेत ते. आणि आजची परिस्थिती तर अशी आहे की सामान्य माणसाच्याच बाबतीत न्यायालयात जातं असं नाही, तर शासन, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, सगळेच खटले आज न्यायालयाशी निगडीत आहे. त्याच्यामुळे नकळत वकिली करणं हा एक विषय असा आहे की रोज कोणाची तरी समस्या ऐकायची आहे आणि त्यासाठी स्वतःला मानसिकदृष्ट्या सक्षम ठेवावं लागतं. म्हणजे तिथे काम खूप मानसिकतेशी संबंधित आहे आणि त्यामुळं असं करत असताना जर का कोणीतरी मानसिक खच्चीकरण करून एखादी घटना जर का वाईट पद्धतीने अशी घडत असेल तर निश्चित तिची निंदा केली पाहिजे, निंदनीय आहे. आणि त्या घटनेची दखल घेऊन राजस्थानच्या धर्तीवर आपल्याकडे हा advocate प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकरात लवकर मंजूर केला पाहिजे, हे आमच्यासारख्यांची सुद्धा भावना आहे. कारण आपण एक जबाबदार वकील म्हणून समाजामध्ये काम करतात, अनेकांचे तंटे मिटवणं असेल, अनेकांचा प्रश्न मिटवणं असेल, एक सामाजिक बांधिलकी जपत त्याच्यामध्ये एक न्यायदानाचं काम आपण करत असतात. आणि त्याच्यामध्ये जर का अशा पद्धतीने खच्चीकरण होत असेल तर कुठेतरी मनावर एक दडपण येईल काम करताना आणि ते कुठेही येता कामा नये, म्हणून हे प्रोटेक्शन असणं गरजेचं आहे. त्यासाठी हा प्रोटेक्शन ॲक्ट लागू होण्यासाठी माझा सर्वतोपरी प्रयत्न मी करेल आणि त्या पद्धतीने लवकरात लवकर कसा पास होईल याच्यासाठी माझा प्रयत्न राहील. तसा मेल मी केलेला आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या मागण्यासोबत माझा संपूर्ण सहकार्य राहील एवढं या निमित्ताने सांगते. जवळचीच जवळच्याच तालुक्यात घटना घडल्यामुळं आपल्यावर त्याचा जास्ती त्याला आपल्या दृष्टीने ती खूप गंभीर गोष्ट घडलेली. अजिबात असं काळ सोपवायला नको. अनेक प्रकारच्या केसेस असतात, एक प्रकारची नाही, वेगवेगळे असतात. आणि प्रत्येकाला पक्षकाराला एक वकील हवाच असतो आणि त्या पद्धतीने वकिलांनी जर का ते काम करायचंय, ते कुठेतरी ते काम तो कोणावर अन्याय करायचा म्हणून नाही, पण त्याच्या भूमिकेतून त्याला ती भूमिका मांडायची असते त्या विषयाचा अभ्यास करून. आणि असं करत असताना जर का एवढं हिंमत खचवण्याचं काम जर हे चालू असेल आणि अशी दंडुकेशाही आणि झुंडशाहीतून जर का हा प्रकार घडत असेल तर हे आरोपी जरी सापडले तर याचा मास्टर माइंड कोण आहे हा सुद्धा सापडणं गरजेचं आहे. कारण कोणीतरी कोणाकडून तरी कृत्य करून घेतं असं सुद्धा बऱ्याचदा घडतं. समाजव्यवस्थेत सगळ्या क्षेत्रात काम करत असताना असं घडत असतं आणि म्हणून हे करणारे आहेत यांना सुचवणारा कोण आहे हा सुद्धा तितकाच जबाबदार आणि म्हणून तो मास्टर माइंड सुद्धा सापडणं गरजेचं आहे. अशी आपली आग्रही मागणी सगळ्यांची आहे, जास्त आहे आणि लवकरात लवकर हा प्रोटेक्शन ॲक्ट लागू होण्यासाठी माझं संपूर्ण सहकार्य राहील.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.